मित्रांनो, नजारा बघा एकदा. गाड्या दाखवतो तुम्हाला मी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा रिक्षा, इकडे सात, इकडे रिक्षा आठ. बच्चे बघा, इकडे पण बांधलेले, इकडे पण बांधलेले. गाड्या बघा, इकडे बघा गाड्या. ही पब्लिक बघा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. तिकडे बघा अर्टिगा, तेरा मोटरसायकल आहे बघा. बाकीतून गाड्या करतील. पब्लिक भरपूर आहे, काय टेन्शन नाही. माल तर एवढा आहे, भरपूर माल आहे. म्हणजे जवळपास तीनशे साडेतीनशे न घेत आणि घेणारे फक्त किती आपण बोलवतो, दीडशे शंभर असे बोलवतो, काय टेन्शन नाही. आता समजतं किती घेतात. पट्ट्या तर बांधलेल्या आहेत भरपूर. हे बघा, परत आपण त्या पट्टीवरती इथं आलो पूर्ण फिरून. मित्रांनो, थांबा.
एक फोटो उसका अलग काढणार.
मित्रांनो, हे बघा, पहिलीच बोनी झालेली आहे. अं, दादा, या या साईडने अशा तुम्ही सोबत या.
आओ दादा.
हे बघा, पहिली बोनी. दहा बच्चे काय? हा, याच्यात पाटी किती आहे? चार पाटी. तुमचं गाव कुठलं? शिवना, तालुका सिल्लोड तालुका. अं, मित्रांनो, चार पाटी आणि सहा बोकड आहेत का? हा, आणि हा एक बघा, हा पण त्यांनी घेतला. वस्तू एकदम दुधाचं बच्चं आहे शोकसाठी. हे बघा. अं, दादा, ही पट्टी काय भावाने घेतली तुम्ही? जो घेता तो सांगा. त्रेसष्ट, सहा हजार तीनशे. मित्रांनो, सहा हजार तीनशे मध्ये ही पट्टी, सहा हजार तीनशे प्रमाणे एक नग अशी ही पट्टी घेतलेली. आणि हा एक बोकड का घेतला?
ये कितने का लिया दादा? दिखा रहा था.
बघू दे लेर पण बता. चार हजार ला बच्चे दिले मित्रांनो. बघा, हे बघा, बच्चे चार हजार दिले. क्या बात आहे. भाऊ, एवढं लांबून आले, सौदा वगैरे व्यवस्थित? एक महिना का? अं, सौदा वगैरे व्यवस्थित झाला? काही जास्त नाराजगी वगैरे काही विषय? हा, क्वालिटी आवडली? हो, चालतं, ठीक आहे, चालेल का मित्रांनो, झाला.
चलो दादा. काय वगैरे बताओ. वो पंद्रह.
अ, थांबा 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 थांबा. मित्रांनो, बघा, या बोकडांचा सौदा झालेला आहे. हे बघा, बोकड बघा तुम्ही.
बस बस दादा, बस बस बस.
हा दादा, कुठला गाव? जुवार्डी का? अ, काय दाम घेतलं?
साडेसहा.
साडेसहा हजार. मित्रांनो, साडेसहा प्रमाणे घेतले बोकड बघा. अ, भाऊ, सौदा आवडला आपला? हा, परफेक्ट आहे ना? हा, क्वालिटी भेटली? हो, चालतं, ठीक आहे. अकरा नाही मित्रांनो, टोटल ते साडेसहा प्रमाणे सौदा झालेला आहे तो एकदम दोन शब्दामध्ये, काही टेन्शन नाही. मित्रांनो, बच्चे बघा एकदा. जुवार्डी गवळच्या भागात चालले. सहा बच्चे छोटे, सहा बच्चे मोठे असे आपण म्हणजे पाच बच्चे मोठे या हिशोबाने आपण दिलेले.
अरे गाड़ी नहीं आई उसकी, का डाल रहा?
मित्रांनो, सौदा झाला नितीन भाऊचा. हे बघा, बच्चे बघा तुम्ही. नितीन भाऊ आपल्यापासून वर्षाला जवळपास शंभर बोकडाचं टार्गेट असतं नितीन भाऊचं. हे बघा, समोरून चेहरे बघा तुम्ही, पूर्ण कलरचे बच्चे काढलेले आहेत.
वर्षाना शंभर.
<laughs> जास्त होत तुझा आकडा, मला शंभर नाही वाटत.
कमी आहे का आकडा?
<laughs> अं, नितीन भाऊ, आता सुरुवात झाली काही?
हो.
हा, किती घेतला आता हे?
नवीन. वीस.
वीस घेतले का? काय रेट घेतला?
सात हजार सातशे.
सात हजार सातशे. मित्रांनो, सात सात सातशे प्रमाणे घेतलेले आहेत.
यार आप ते दिखेंगे.
हे बघा. ठीक आहे, चालतं. नितीन भाऊ, क्वालिटी एक नंबर.
भाऊने कल ते पचास हजार डाल के रखेल दे.
अं, हा, मित्रांनो, नितीन भाऊ कायमचा कस्टमर आहे.
हो, पचास हजार डाल के रखेल दे. लय चालले वो भटू भाऊ की गाडी मारा.
हे बच्चे मित्रांनो, आमच्यापासून दुसरे जण म्हणजे भरपूर जण मागत होते की आम्ही जेव्हा सौदा चालू होता की आम्ही घेऊ असं, पण अं, नितीन भाऊच्या पुढे जे म्हणजे इतरांपेक्षा नितीन भाऊला तीनशे चारशे बच्चे आपण कमी दिलेले आहेत.
ये देख.
हे बघा बच्चे, हे बघा बच्चे.
ये तीन बच्चे अलग आए अभी अपने का.
हां.
मेवाती बच्चे देख.
मेवाती आहे, ठीक आहे, चालतं, ठीक आहे. क्वालिटी बघा मित्रांनो एकदा.
इसका वजन आएगा अठारह सौ बीस किलो.
आणखी जे मेन बच्चे आहेत, त्यांची शूटिंग होत नाहीये. बघा, अजून आहेत तसे भारी बच्चे तिकडे दुसऱ्यांनी बांधलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. हा तुम्ही बघा, सहा हजार सात, सॉरी, सात हजार सातशे प्रमाण जो सौदा आहे सात सातशेचा, तुम्ही बघू शकता. एकदम क्वालिटीचे बघा कसे बच्चे आहेत. बघा बच्चांची क्वालिटी बघा. हे बघा कसं बच्चं, एक नंबर क्वालिटी. हे बघा केवढे बच्चे. बघा बच्चे, हे बघा कसं आहे, पुरा ओरिजिनल आहे, कलर बिलर एकदम. हे बघा,
एक नंबर माल.
हे बघा मित्रांनो, टाकले गेले वीस बच्चे सात हजार सातशे प्रमाणे. अं, मित्रांनो, आता बोकडांचा सौदा झालेला आहे.
जाके.
या समोर आता कुठे गेले? या भाऊ. हे बघा बच्चे.
व्हिडिओ बना लेना.
दादा, गाव कुठलं तुमचं?
नेर.
नेर का? आता नेर चालले का निजामपूर कुठं चालले?
नेरला नेर.
नेरला चालले का? हे बघा मित्रांनो, नेरला चालले बच्चे. अं, जो दाम घेतला तोच सांगा आता.
सहा हजार शंभर मध्ये गेले.
सहा हजार शंभर, चालतं, ठीक. हे बघा मित्रांनो, बच्चे घेतलेले. भाऊ, क्वालिटी आवडली? हा जो सौदा वगैरे झाला, व्यवस्थित झाला? हो, चालतं, ठीक.
मित्रांनो बघा, हे बच्चांचा सौदा झाला. हे बघा.
ये अट्ठे चालीस सौ से
कितने?
नऊ.
नऊ.
हाँ, और ये साढ़े तेरह हजार. चार हजार आठशे.
हे चार हजार आठशे मित्रांनो. किती पाट आहेत?
सब पाटा है.
सगळ्या पाट आहेत, दोन बोकड आहेत. बोकड कोणते ते का तेवढे?
ये एक.
हां, हे दोन बोकड आहे, सगळ्या पाट आठशे चाळीसशे मध्ये.
पाटा है साढ़े तेरह.
या दोन पाटा घ्या.
हा.
हे केवढ्या घेतल्या?
या तेरा हजार.
साडे तेरा. साडे तेरा हजारमध्ये मित्रांनो या दोन आहेत आणि इकडे आठशे चाळीसशे मध्ये पाठ आहेत सगळ्या, फक्त दोन बोकड आहेत त्याच्यामध्ये. हे दादाने टोकन टाकलं होतं. गाव कुठलं?
पिंजर झाडी.
हां, अं, किती टोकन टाकलं तुम्हाला? टोकन किती टाकलं टोकन?
हजार रुपये टाकले.
हजार रुपये टाकलं. दादा, क्वालिटी आवडली?
हो.
जो सौदा वगैरे झाला झाला?
हा, व्यवस्थित झालं सौदा.
चालतं, ठीक. ते बस त्याचं जात होत नाही का? ठीक. मित्रांनो बघा, अं, दोन पट्ट्या झाल्या आहेत. हे दादा मागच्या वेळेस आले होते दोन अं, पहिला दोन गुरुवारपूर्वी, तर ते वापस गेले होते, तेव्हा सौदा झाला नव्हता. आता दोन पट्टे त्यांचा झालेला आहे. दादा, सौदा झाला. ती पट्टी कशी घेतली ती सांगा. जे असेल तोच रेट सांगा मला. हां, सहा हजार सातशे.
सहा हजार सातशे.
मित्रांनो बघा, ही पट्टी मोठा बोकड उठा. सहा, हा हा मोठा एक त्याच्यामध्ये सहा हजार सातशे मध्ये मित्रांनो हा सौदा झालेला आहे. बच्चांची क्वालिटी बघा. आणि हा कसा झाला दादा?
सहा हजार पाचशे.
सहा हजार पाचशे. ही तुम्ही घेतली, ती तुम्ही घेतली. ओके मित्रांनो, किती नग झाले टोटल तुमच्या आता हे? चोवीस नग झाले. अं, दादा, क्वालिटी आवडली? सौदा दोन शब्दात झाला? हो. तर मित्रांनो असं आहे, हे बघा, कस्टमर पहिल्या हप्ता जरी सौदा नाही झाला तर दुसरा हप्त्यांना आपण त्यांचा सौदा घडून दिला, कारण की एक हप्ता ते वापस गेलं तर चांगलं वाटत नाही, एवढं लांब झाले ते. गाव कुठलं तुमचं? पैठणचे. हे बघा, तुम्ही मला मागच्या वेळेस टोकन टाकलं होतं वाटतं?
हो, टाकलो.
तुम्हाला वापस दिलं होतं मी टोकन इथं आल्यावर? मित्रांनो, मागच्या वेळेस त्यांचा सौदा झाला नव्हता, त्यांना टोकन आपण वापस केलं होतं. तर असं आहे, तुम्ही माल घेतला नाही घेतला, आज पण मी एखादा टोकन वापस करून दिलं इथं, तर आपला सौदा नाही झाला तर टोकन आपण वापस करून देतो. मित्रांनो बघा, आता हे पाच बच्चे घेतलेले. हे बघा बच्चे बघा. दादा, कुठलं गाव? गेवराई, बीड गेवराई. बरं, कोणती गाडी आणली? टाटा पंच आणली. बरं मित्रांनो, टाटा पंच आणली बघा, मागे लागलेली आहे. अं, जो भाव घेतला तोच भाव सांगा. सहा नऊशे. क्वालिटी आणली का? एवढं लांबून आले तुम्ही, तुमच्या भरोशानुसार काम झालं का? हा हो, चालेल. हे बघा, चालतं, क्वालिटी बघा. मित्रांनो बघा, बच्चांचा सौदा उनको जरा खडा करतो ना. हे बघा.
ए, अब ये बच्चे उठा रहे.
बच्चू उठा. बघा मित्रांनो, बच्चांचा सौदा झालेला आहे. भाऊ, गावाचं नाव सांगा.
कटोरा.
कटोरा. कुठं आलं हे?
तालुका चोपडा.
तालुका चोपडा. बरं, किती किती नाही किती तुम्ही आता हे?
अकरा नग घेतले.
अकरा. अं, जो दाम घेता तोच सांगा.
ते घेतले आम्ही सहा हजार सातशे बरोबर.
सहा हजार सातशे प्रमाणे. मित्रांनो, सहा हजार सातशे प्रमाणे घेतला. विषय काय झाला, इथं एक पट्टी अशी झाली की त्या पट्टीच्या आसपासमध्ये बाकी सौदे आपण झाले, ते पण सहा सातशेमध्ये झाले होते. तर यांनी पण म्हटलं की आम्हाला त्या दामात करून घ्या असं. हे बघा, सहा सातशेमध्ये झालेला आहे विषय.
हे बघा मित्रांनो, सहा सातशे झालं.
कितला देऊ काका वर फोन केले.
भाऊ, क्वालिटी आली का? एवढे लांबून आले तुम्ही? हां.
एकदम मस्त क्वालिटी दादा.
हां, सौदा वगैरे झाला व्यवस्थित?
आम्ही तुमचे व्हिडिओ भरपूर पाहतो.
हा का, चालेल. मित्रांनो, अभी मेरे आमच्या गावाला चालले भाऊ, जोडीदार आहे, आपला मित्र आहे, तिथे दिले. अं, निखिल, कसे घेतले?
हे पाच हजार आठशे.
पाच हजार आठशे ना? मित्रांनो, पाच हजार आठशे घेतलेले. सगळे बोकड आहेत ना?
चार आउट.
चार आउट आहेत का? चार पाटी आहेत आणि सहा टोटल दहा आहेत का? चालेल, ठीक आहे. हे बघा. हो, चला. हे बघा, इकडे पण चालले बच्चे आता. चोपडा तालुक्यात चालले. किती बा- तुमची घरून आणली गाडी? तिकडून आणली गाडी? हो, चालतं.
लावा हे फालका लावा आणि त्याला पॅक करा जरा. भाऊ,
हा, कोबरा गँग द्या.
थोडी कोबरा गँग क्योंकि जो बकरे ना, ये बीमार बीमार नहीं, बकरे उड़्या मारने वाले.
तर मित्रांनो, आपण इथं काय बोलत असतो माहिती का बऱ्याचदा तुम्हाला, की गाडी उतरला उतरला या आज जवळपास समजा तीनशे सव्वा तीनशे बोकडांची जी गाडी होती, सव्वा तीनशे साडेतीनशे माप अजून गेली नाही आहे. तर त्याच्यामधून समजून चला वरचे म्हणजे जी चांगली क्वालिटी असते का भारी क्वालिटी तुम्हाला इथे घ्यायला भेटते. आज पण इथं म्हणजे तुम्हाला सांगतो मी, अजून पन्नास शंभर नगाचे टॉपचे निघतील त्याच्यामध्ये, बरोबर. आणि जवळपास अं, दीड एकशे बोकड विकले गेलेले आहेत. आणि सोबतच मित्रांनो, जे तुम्हाला आपण दाखवत असतो की आपण मेडिकल वगैरे आणत असतो, तर हे बघा, आपलं पूर्ण मेडिकल जेवढं आणलं होतं आपण पूर्ण बॉक्स भरून आणलं होतं. अं, जे पण शेळीपालक आपल्याकडे येतात त्यांना बोकडसोबत जे काही किंमत असेल किमतीनुसार आपण त्यांना हे औषध वगैरे पूर्ण बघा, पूर्ण बॉक्स भरलं होतं, पूर्ण बॉक्स खाली झालेलं आहे. औषधं पण दिले, बोकड पण दिले. याच्यानं काय मित्रांनो, तुम्हाला एक सर्व्हिस पण भेटून जाते. घरी गेल्या गेल्या तुम्ही काय द्यायला पाहिजे बोकडांना, तुमचे बोकड घरी गेल्या गेल्या मॅच कसे होतील, सेट कसे होतील, यासाठी मित्रांनो देखील पूर्ण प्रयत्न चालू असते आपल्याला. असं नाही की फक्त मालच विकायचा आहे, माल विकता विकता तुमच्याकडे माल कसा वाढेल हे देखील मित्रांनो आपण सांगत असतो. एक इंजेक्शन, पॉवरफुल इंजेक्शन पण आले नव्हते, मी इंजेक्शन पण दिले गेले. जर कोणाला लागत असेल तर तसं कमेंट करा. बोकडचं वेट गेनसाठी स्पेशल इंजेक्शन आहे, ते जर लागत असेल तर ते पण तुम्हाला आपण कुरिअरनं पाठवू शकतो. मित्रांनो बघा, आता बोकड टाकणं चालू आहे.
दोनशे पंचवीस
सहा सातशेच्या हिशोबाने बोकड दिले होते. टाका. दोन, तीन, चार,
ढकलगाव के पास से आए ये ढकलगाव मागे आए ढकलगाव.
पाच, पाच, हो, छे, सात, सात, सात ना, सात, आठ, नऊ, हे दहा, दहा, हे अकरा, अकरा, हे बारा.
हे बारा.
हे झाले मित्रांनो सहा सातशे वाले बारा आणि इकडे आहेत साडेसहा वाले. हे बघा, हे साडेसहा वाले मित्रांनो. आता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून फरक नाही समजणार तो, पण आम्हाला समोर समजतो तो फरक काय. हो, हे बघा, ये इनको अलग से एक, हे दोन मित्रांनो, हे साडेसहा वाले. हां, हे तीन, हे चार, मोठे झालं बघा असे होता मित्रांनो. पाच, सहा, सात, आठ, सात, आठ. मित्रांनो, हे बघा, हे बोकड तुम्हाला दिसतंय का? एकदम नॉर्मल केलं या चराय जंगलात चरणारे बच्चे ते बघा असे होतात. हा, यांना जर तुम्ही तुमच्या फार्मवर ठेवले ना तर जबरदस्त बनतील होते असे बोकड. हे बघा, राजस्थानचे आलेले ते पण. नऊ का? हे घ्या, दहावा टाका, डाला दसवा. ये दस, ये ग्यारा डाल, ग्यारा, बारा. मोजून घ्या तुमचे झाले. मित्रांनो, दादांना आपण तीन बच्चे दिलेले आहेत. दादा डायरेक्ट कंटेनर घेऊन आलेले आहेत आयसरचं. हे बघा, हे बघा, इथं टाकले का?
वरती चढा,
हे बघा, हे बघा, दिसतंय हे किती दिसतंय. अजून कुठे गेले?
वरती चढा, वरती.
वरती चढावं लागेल.
काय नाही, उतरून नाही.
हा, ते बघा, दोन आहेत बघा, ते शेवट तीन आहे ते. याच्या मोटरसायकल येते का? काय रेट?
मोटरसायकल.
मोटरसायकल का? बरं, काय रेटने घेतले तुम्ही आता हे?
काय नाही, ते सहा हजार रुपयाने.
कसे घेतले? सहा हजारने घेतले. बरं, तुम्ही अगोदर ब- तिथं बोलता बोलता म्हणत होता की तुम्ही वाराणसी वाराणसीवरून बिटल आणले ते.
हा, वाराणसी दुकान.
बरं बरं किती बोकड तुमच्यापाशी आता?
आता आपल्याकडे हे तीन आहेत आणि घरी दोन, पाच आहेत.
पाच आहेत का दादा? हो, चालेल, ठीक आहे. काय अनुभव होतो तुम्हाला बकऱ्यांमध्ये?
काय म्हणले?
बकऱ्याच्या खाण्यापिण्यामध्ये काय अनुभव होता? बिटल बी तुमच्यापाशी आता ये पण.
ते बिटल आहे आणि अं, आपल्याकडं काय अजमेरी बी आता, म्हणजे साधे अजमेरी.
हां हां
आणि ही मला तो आता ही जरा थोडं परडेबल दिसतं ते. ही जरा घेण्यापेक्षा ही जरा बरं बरं म्हणत आहे.
अच्छा अच्छा बरोबर.
हा, ते बाकी कोण घेणार, ते कटिंगचा माल असतं, ही जरा बरं आहे.
हे बरं आहे का? हो, चालेल. नमस्कार मित्रांनो, गाडी उतरायला सुरुवात झालेली तुम्ही पाहू शकतात. बोकडांची क्वालिटी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ज्याला जे पट्टा तसं बोकड धरतील. हे बघा, बोकडांची क्वालिटी एकदम गोदोले गोदोले बोकड, एकदम मस्त कापतो. आणि नितीन बोनी धरलेले बोकडे. ते मोनी मी बोकड घेऊन जातात. हे बघा, फोन आला. तर मित्रांनो, मध्ये फोन आला होता. चला, हे बघा, बोकड ज्याला पट्टा आहे ते बांधताय. हे बघा, आज भरपूर बोकड आहेत, काय हरकत नाही. अं, गर्दी काय एवढी बोलवली नाही, लिमिटेडच गर्दी आहे. आता दादा पहिल्या वेळेस वापस गेले होते, आता परत आले. हे एक कस्टमर त्या दिवशी एका रविवारी वापस गेलो होतो. आता आपण एकही कस्टमर वापस पाठवत नाही. हे बघा बच्चे. हे बघा, सगळे कलर बाद बच्चे मित्रांनो, आज कलरचे बच्चे सगळे. घ्या घ्या. हे भाऊ ते गावाचे इंदू वाटीचे, जे मागच्या वेळेस आठ हजार बोकड घेऊन गेले का, त्यांच्या गावाचे दादा इंदू वाटीवाले. हे बघा इथं बोकड, हे बघा बोकड. मित्रांनो, दोन पिकअपमधनं माल उतरला, आता परत ट्रकमधून माल उतरणार आहे. सध्या हिवाळ्याचा माल अ, चांगला निघतोय, भरपूर निघतोय आणि असा कवडा माल निघतोय एकदम. हा माल तुम्हाला एप्रिल मे मध्ये नाही पाहायला भेटणार असा. एप्रिल मे मध्ये तुम्हाला थोडासा वेगळा जंड माल पाहायला भेटतो आणि ब- थोडासा कडक हड्डीवाला. इथं दिसणार नाही तो आता. अं, तरी एका दिसला तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. हो, हे बघा, वरती पण माल आहे आता, पब्लिक आहे परत घ्यायसाठी.